नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज आमचं चाललंय चिप्स पाडायचं, बघू शकताय. कारण दारात परवा तिच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं का दारात आमच्या केळी होती, तर ती केळी आज उतरली होती. म्हटलं चला आता निम्मी केळी काय केलं पिकू घातली आणि निम्मे केळी ते म्हटलं आता चला आपण चिप्स बनवून घेऊ. तर एक दीड किलो तेल ओतलं होतं, त्यातलं हे एवढं थोडं तेल उरलं आहे. म्हटलं चला आता जळकं तेल आपल्याला भाजीत घालाय नको आणि थोडी त्यात केळी म्हणजे ही करून घेऊ, तळून घेऊ. तर आता दोन तीन केळी राहिलेत तेवढे आता तळून घेतो. म्हणजे कसं होतं आहे, महिनाभर आपणाला थोडं थोडं असं उपवास वगैरे असलं तर खाता येतं आहे, त्यामुळं असं तळून ठेवायला लागलो आहे आम्ही. आणि असं छानपैकी चिप्स झालं, चिप्स झाल्यानंतर लाल तिखट नमक असं मी लावून ठेवलं आहे त्याला. आणि इथं झाले बघा पावसाचं वातावरण, आता पाऊस खूप मोठा पाऊस यायला लागला आहे. पहिल्यांदा सुरुवात बारीक पावसानंच झाली, नंतर असा वाढत वाढत गेला. तर आता पावसाळा संपला तरीसुद्धा आपल्याकडे पावसाळा आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्कीच सांगा. तर इथं आमच्या बगीच्यामध्ये मला कारली सापडली होती, तर म्हटलं चला आज KarlyachiBhaji बनवू. तर मग आता लागले मी कारलं चिरायला. KarlyachiBhaji आता मला बनवायची आहे, त्यासाठी कांदा डाळ मी थोडे एक तास झालं पाण्यात टाकली होती. डाळ, शेंगदाणा कूट, लसूण, अद्रक पेस्ट असं भरपूर त्याला काय काय लागतं. आणि मी कारल्यामध्ये कधी चिंच वगैरे गूळ घालत नाही, पण आम्ही बनवलेली भाजी ना आधी अजिबात कडू होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पण अशी बनवून बघा, छान होते. तर आमच्यात सगळेजण KarlyachiBhaji खात नाहीत, काय थोडी खातात काय खात नाहीत. आता त्यांच्यासाठी आणि थोडी दुसरी भाजी बनवायची आहे मला. तेवढीच मस्त अशी टेस्टी भाजी थोडीच बनवायची, जास्त पातळ पण बनवायची नाही आणि जास्त असे घट्ट पण बनवायचे नाही. तर आता भाता भात केला आहे, भातासंग खायला वरण पण बनवले. तर आता मला भाकरी पण आता बनवून घ्यायचे ज्वारीची, कारण चपाती खाऊन खाऊन आलाय कंटाळा. म्हटलं आज चला आज बा कारल्यासंग ज्वारीची भाकरीच बनवायची. तर आता कांदा बिंदा चिरून घेतला. तर कांदा महत्त्वाचा म्हणजे चांगला भाजून घ्यायचा आहे बरं का आपणाला. आणि आमच्याकडे आता लाईट पण सारखीच चालली आहे बघा अचानक. तर आता लाईट गेली होती, त्यामुळे मी काय केले, लसूण आणि अद्रक पेस्ट उकळातच चिचून घेतलेले. आणि कुठली पण भाजी आपल्या बनवण्यावर असते बरं का. जास्त मसाला जरी टाकला तरी भाजी काय आपली छान बनत नाही. कारण आमच्यात तर जास्त मसाला टाकला की म्हणतात तुम्ही मसाला जास्त टाकताय, मग भाजी कशाची हीच आम्हाला काही कळत नाही, सगळं मसाल्याचाच वास येतोय म्हणतात. मग मी काय करते, जास्त मसाला काही वापरत नाही. धन्या पावडर, जिऱ्या पावडर, आपलं घरातला लाल तिखट, थोडा गरम मसाला टाकायचा, चटणी मीठ टाकायचं, बस एवढंच टाकायचं, दुसरं काही जास्त टाकायचं नाही. आणि मी जास्त करून जास्त पेस्ट पण कांद्याची टमाटरची टाकत नाही, त्याने पण कसं भाजी आपली नाही बरोबर लागत, घट्ट लागत झाल्यासारखी वाटते.
त्यामुळे मी यामध्ये काय केलं आहे, कांदा भाजूनच घातला आहे चांगला मस्तपैकी असा. तर आता बाहेर पाऊस पण चालू झाला आहे, म्हटलं आता चला असू दे, आज जेवण पण लवकरच बनवायला लागले बरं का मी, कारण चिप्स बनवून आला आहे कंटाळा. म्हटलं आता पटकन जेवण बनवायचं आणि नंतर मग जेवण करायचं, आराम करायचा. मग आता बाहेर पाऊस जर असला तर बाहेर काय आपल्याला आज बिलकुल जाताच येत नाही. आणि आता इकडं कसं आपल्या इकडं दिवाळी गेल्या वर्षी दिवाळीनंतर बिलकुलही पाऊस नव्हता, पण यावर्षी आता दिवाळी झाल्यानंतर सुद्धा पाऊस आहे. तर आता काय सगळं वेगळंच चक्र झालेलं आहे, त्यामुळं काय समजायलाच प-, हे नाही. तर अशा प्रकारे भाजी केली आहे बघा मी मस्तपैकी. आणि पाणी गरमच टाकायचं आहे. मी ह्या तांब्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं गरम टाक प-, पाणी टाकायचं, गार पाणी बिलकुलही टाकायचं नाही. थोडं शेंगदाणा कूट, डाळ वगैरे असं सगळं टाकायचं. तेवढीच घटमूट भाजी केली ना मस्त लागते भाजी. रोज तर मग आपण वांगं, बटाटा, गवारी, भोपळा, घेवडे शेंग या सगळ्या भाज्या आपण मटकी असं खातोय, पण जरा वेगळ्या पद्धतीने, कारण जास्त karlyachi bhaji कोण खात नाही. karlyachi bhaji तर छान असते, पौष्टिक पण आपल्या शरीराला चांगले. तर आता आमच्या इथं बगीच्यात मी कारली लावलेत ना, असे भरपूर कारले आलेत बरं का, भरले असं कारल्यानं. हे तर आता चौथी पाचवी म्हणजे हे karlyachi bhaji बनवली आहे त्याची. पुन्हा वांगी लावली तर वांग्याची पण भाजी बनवली. असं दारात थोडी थोडी भाजी लावली ना म्हणजे आपणाला कधी पण अडचणी टायमाला वापरता येते, किंवा आपण नाश्ता वगैरे पोहे उपीट जर बनवायला लागलो तरी पण आपणाला घरच्या घरी मिरच्या तोडून आणून बनवता येतात. आणि त्या बाजारातनं मिरच्या आणल्या की मग त्या मग वाळून सुकून जातात किंवा जास्त दिवस राहत पण नाहीत. मग आपल्या ताज्या तेवढ्या तोडून आणा येतात. तर आम्ही मिरच्या झाडं लावल्यापासून बिलकुल मिरची विकत आणलेलीच नाही, तेवढी ताजी ताजी मिरची आणून आम्ही भाजीमध्ये वापरतोय. तर चला व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
असे मस्तपैकी आपले चिप्स झाले, बघू शकताय. परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण केळीचा घड कापलेला, तर त्यात हिरवी केळी पण होती. तर त्यापासून आम्ही काय केलं, थोडे पिकू घातलेत आणि थोड्याचे चिप्स बनवले. एकदम मस्त असं चिप्स झाले. चिप्स केले आणि नंतर लाल तिखट पुन्हा नमक टाकलं. मग आता विकत जसे चिप्स आणतो ना तसे चिप्स बनलेले.